हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि आज आहे शनिवार, तर आज आहे साऊची सकाळची शाळा, तर तिच्यासाठीच लवकर उठले आणि आता माझी देवपूजा वगैरे आवरून घेतली आहे मस्त. आणि तिच्यासाठी तिला हवे होते आलूचे पराठे, म्हणून बटाटे वगैरे उकडून ठेवले. तर आता पराठ्याची तयारी करूया मस्त. तर त्यासाठी थोडं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकलं आणि ते पीठ मळून घेते. आणि बटाटे उकडून झाले तर त्यांना गार करायला ठेवलंय, तोपर्यंत पीठ मळून घेते. आणि इकडे चहा ठेवलाय माझा. सो सकाळची शाळा असल्यानंतर जरा धावपळच होते आणि बाकीचे झोपले आहेत. साऊ उठली आत्ताच, ती आंघोळीला गेली आणि छोटी आणि बाबा झोपले आहेत दोघे, त्यामुळे जरा काळोखच होता देवपूजेच्या वेळेस. सो चहा पण झाली आहे माझी मस्त. मला सकाळी उठल्याबरोबर चहा लागतो. तर आता पीठ मळून घेते छान. मी गव्हाच्या पिठाचेच बनवते, कोण कोण मैदा पण टाकतात पण मला आवडत नाही, मी गव्हाच्या पिठाचेच बनवते. आणि मी बटाट्याची भाजी फोडणी देऊन करते तेलामध्ये, पण आज जरा जास्तच उशीर झालाय, त्यासाठी अशीच बनवणार आहे, वरूनच मसाला वगैरे टाकून बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते कशी बनवते ती. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण की मला आता पटकन बनवायचं आहे म्हणून जरा चांगलंच मळून घेते, नाहीतर मळून ठेवलं असंच कसं पण तरी चालतं, पण आता मला झटपट बनवायचं आहे म्हणून जरा चांगलं मळून घेते तेल वगैरे लावून. सो आता इकडे भरपूर 3-4 दिवस झाला मुंबईमध्ये पाऊसच चालू आहे, नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. आज पण सकाळपासून पाऊस लागतोय, रात्री पण पाऊस होता. पावसामुळे कुठे बाहेर जावंसं पण वाटत नाही, सगळीकडे घाण पसरली आहे पावसाची. सो बाहेर जायलाच नको, पण तिला शाळेमध्ये तिथपर्यंत सोडायला तर जायलाच हवं, त्यासाठी जावंच लागेल मला. तर माझं पीठ मळून झालंय, आता जरा बटाटे किसून घेते एका छोट्याशा किसणीने. असे किसून घेतले की त्याचे कुठे होत नाही आणि एकदम असं म्हणजे पटकन लाटताना वगैरे ते लागत नाही बटाटे, म्हणून मी किसून घेते.
तर थोडेच बनवणार आहे म्हणून 3च बटाटे घेतले, तिलाच हवेत, बाकी आम्हाला नाही आवडत जास्त. ती खूप दिवसापासून माझ्या मागे लागली होती, पण मी तिला आज उद्या आज उद्या करता करता आज फायनली बनवून देते. तर बटाटे तिने किसून घेते. सो माझी बटाटे किसून झाली आहेत. त्यामध्ये आता मीठ, हळद, मिरची पावडर आणि थोडीशी धनिया पावडर आणि एक कांदा कापून टाकलाय आणि सगळं मिक्स करून घेते. चांगलं पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे मिक्स करून, मी दाखवल्याप्रमाणे. आणि आता पराठ्याची तयारी करते, उशीरच झालाय जरा. तर आता पराठे लाटून घेते. तर तिला छोटे छोटे बनवून देते, तिच्या टिफिनमध्ये मावले पाहिजेत म्हणून. तर पराठा लाटून घेते आता. थोडंसं पीठ घेऊन मळून घ्यायचं, लाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छोटासा सारणाचा असं गोल बनवून टाकायचा आहे आणि असं मस्तपैकी आतमध्ये दाबून एकदम सगळीकडून असं गोल करून एकदम चिपकवून घ्यायचं आहे आणि असं हलक्या हाताने लाटायचं आहे एकदम. आणि मी जरा जाडसरच ठेवणार आहे, मला पातळ आवडत नाही. पातळ खाल्लं तर चपाती खाल्ल्यासारखीच लागतं. जरा जाडसर ठेवलं आणि जरा सारण पण भरपूर घातलं तर ते चांगलं लागतं पराठे खाल्ल्यासारखे. सो अशा प्रकारे मी लाटून घेतलंय आणि ते किसल्यामुळे ते बाहेर येत नाही, नाहीतर जर आपण अशी फोडी करून टाकल्या तर ते लाटताना त्रास होतो. शावला तूप आवडत नाही म्हणून मी तिला तेलाचेच बनवून देते. तर तिला 2 बनवून देते पटकन. वरून तेलच सोडणार आहे. सो तो होईपर्यंत दुसरा पण बनवून घेते पटकन. तोपर्यंत सारखं तिकडे शाहू बोलवते सारखे, मम्मी हे दे, मम्मी ते दे. ती अजून एवढी पण मोठी नाही झाली आहे, तिला स्वतःची तयारी, पण मी तिला आता हळूहळू जरा शिकवते स्वतः करायला, नाहीतर सर्व गोष्टी मीच करते तिच्या. सो आता हळूहळू करायला हवं. आणि छोटी झोपली आहे म्हणून, नाहीतर तिने काहीच करू दिलं नसतं. तिला घेऊनच राहावं लागतं थोडा वेळ उठल्यानंतर.
सकाळची शाळा असल्यानंतर जरा घाईच होते, तर माझा दुसरा पण झाला म्हणून. आणि अशा प्रकारे आता होता वेळ म्हणून मी पटकन सगळेच बनवून घेतले. 4-5 झाले पराठे, हे 4 आणि शाहूला 2 दिले टिफिनमध्ये, ते 6 झाले. तर ती आल्यानंतर खाईल, खाल्लं तर, आणि मी खाल्ला तर खाईन एखादा. बाबू तर काय खाणार नाही, तिला चपाती बनवली. तर आता मी तिला सोडायला जाते, वेळ झालाय. रिक्षावाला येऊन थांबतो नेहमी, आता आलाय की नाही माहीत नाही, फोन तर नाही आलाय अजून. आणि इथे बघा आमच्या इथे मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळे सगळं असं ब्रिज चालू आहे, ब्रिजचं काम चालू आहे मेट्रोच्या, सगळीकडे इकडे कन्स्ट्रक्शनचं चालू आहे, त्यामुळे ते भीतीच वाटते उभं राहायला वगैरे. आणि ट्रॉफिक पण खूप होती इथे. सो आम्ही बघतोय रिक्षाची वाट, सगळीकडे इथे लास्ट स्टेशन आहे मेट्रोचं. सो रिक्षा आली आहे, तिला सोडते आता. आणि घरी आलो तर बाबू उठली होती झोपेतून, तर आता हे सर्व आवरते पसारा. आणि तिला आता नाश्ता भरवते. तिला हवं होतं टोस्ट, तर ती चहा टोस्ट खाते. तिला भरवलेलं आवडत नाही, तिला स्वतःच्या हाताने खायला हवं, तर ती खाते स्वतःच्या हाताने. तिला सगळ्या गोष्टी स्वतःच्या हाताने करायला हव्यात, दुसऱ्याच्या हाताने भरवलेले नकोत. सो तिला चहा आवडते जास्त. आम्ही गावाला गेलो होतो तेव्हा तिकडे तिला खूप सवय लागली चहा पियायची. माझ्या माहेरी गेलो होतो तेव्हापासून ती चहा पिते. तिकडे गावाला कसं गोड चहा पितात ना सर्वच, त्यामुळे तिला पण गोड चहा पियायची. आणि गावाला पण काळीच चहा पितात, त्यामुळे मी पण काळीच चहा बनवते आता जास्त करून. तर तिला ती आवडते आणि ती पिते आवडीने. संध्याकाळी पण कधी संध्याकाळी आम्ही बनवतो रोज, तर तिला पण देतो, कधी कधी मागते ती पण, तेव्हा पण पिते. आणि आता सगळे अंग घाण केले चहा सांडून, तर तिला आता आंघोळ पण घालते. तिला मस्त पाऊस पडतोय बघा, नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. आणि सगळे ब्रेड त्यामध्ये कोंबून ठेवले आहेत तिने. आता खाऊन झालंय, आता सगळे टाकफेक चालू आहे. तिला आंघोळ घालते आता मस्तपैकी. आमची आंघोळ झाली आहे बघा आता मस्त मस्त. 2 पोणी दीदीने 2 पोण्या घातल्या की तिला पण 2 पोण्या घालायला हव्यात. मला बोलली 2-2 पोणी घालून दे, तर तिला 2 पोण्या घालून दिल्या. आणि बघा शांत बसली आहे. अशी तर शांत बसत नाही, पण शाहू नाही तर तिला कंटाळा येतो, एकटी बोर होते म्हणून ती बसली, म्हणून खेळणी खेळायला जाते ती, खेळणी देते आणि बाकीचं काम मी माझं आवरून घेते.
सो तिचं चाललंय आता खेळणी खेळणे आणि मी टीव्हीला पण लावून दिले. तर आता टीव्हीतलं बघून बघून ती आता तसंच बनवते जेवण. आणि तिला तशी जशी दिसतात भांडी तशीच हवी आहे तिला खेळायला. तर काय दुसऱ्याचं बघितलं की तसंच पाहिजे असतं छोट्या मुलांना. तिचं चाललंय आता जेवण बनवणे. आणि काल संध्याकाळी तर एवढा पाऊस होता, खूपच पाऊस, तर कुठे बाहेर नाही गेलो. पण यांची बघा कशी मस्ती चालू होती घरात, मस्त मस्ती करत होते दोघी पण. आणि दोघी असल्या की एकदमच मस्ती करतात, नाहीतर एकटी असली की ती मस्ती करत नाही जास्त. खूपच मस्ती चालू होती, म्हणून दोघी बहिणी किंवा दोघी भाऊ पाहिजेतच. एकटं असलं की जरा एकटेपणाच असतो, दोघे असले की कसं एकमेकांसोबत खेळतात. म्हणजे माझं स्वतःचं पर्सनल मत आहे, आता प्रत्येकाचं वेगळं वेगळं असेल. आणि मग एकदम मस्त सूप पियायची इच्छा झाली, तर आम्ही ठरवलं एकदम बाजूलाच एक चायनीज रेस्टॉरंट होता, तर तिथे गेलेलो. तर हे बघा मी तयार झाली आहे जायला, साधंसंच घातलं, जवळच जायचं होतं. तर निघालो आता आम्ही. रस्त्याने सगळीकडे काळोखच होता, जास्त करून पाऊस असल्यानंतर ते कोण जास्त नसतातच रस्त्याला. आणि ते स्टेशनच्या जवळ होतं, सो स्टेशनला पण काही जास्त माणसं नव्हती. पटकन रिक्षाने गेलो आणि मग तिथून जरा चालत दुसऱ्या साईडला जावं लागलं. तर हे बघा शाहू आणि बाबू, आणि आलो आम्ही फायनली. आहे बघा वस्ती नावाचं आहे, एकदम जुन्यातलं आहे, 1995 की 91चा आहे. मी एवढं बघितलं नाही, पण 95 की 91 दिसला मला. मस्त आहे. म्हणजे सगळं भेटते, इंडियन, चायनीज, तंदुरी वगैरे सगळं सगळं भेटतं. आणि साधं आपलं व्हेज जेवण पण भेटतं तिथे, छोटंसंच आहे एकदम. तर इथे चाललंय डिस्कशन काय घ्यायचं, पण सूप तर पियायचाच होता, तर सूप म्हणून नूडल्स पण घेतलं, सूप पण घेतलं. आणि दिसायला तितकं भारी होतं की एकदमच मस्त, म्हणजे एकदम टेस्टी. आणि इथली चटणी तर इतकी फेमस असते खूपच, सगळेच जण बोलतात इथली चटणी एकदम फेमस असते म्हणून. आणि हे आहेत लॉलीपॉप घेतले आहेत, ड्राय लॉलीपॉप, थोडीशी ग्रेव्हीवाले. सो मस्त आम्ही एन्जॉय केला. शाहूने लॉलीपॉप नाही खाल्ले, आम्ही दोघांनीच खाल्ले. तिला नूडल्स हव्या होत्या, बाबूचं पण चाललेलं थोडंफार. सो मस्त एन्जॉय केला चायनीज फूड, कधीतरी खातोच 3-4 महिन्यातून एकदा. सो आलो आम्ही घरी आता. आणि माझा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनल.